पँथरआर्मी स्वराज्यक्रांती सेनेतर्फे शिवजयंती उत्साहात शिवप्रेरणा पुरस्काराचं वितरण व लोकप्रतिनिधींचा सत्कार. पँथरआर्मी स्वराज्यक्रांती सेना व परिवर्तन फाउंडेशन संचलित सर्वधर्मीय जयंती महोत्सव समितीच्या वतीनं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती राजर्षी शाहू महाराज स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर इथं उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना शिवप्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच नूतन लोकप्रतिनिधींचा जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पॅन्थर आर्मीचे प्रमुख संतोष आठवले होते. प्रारंभी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय पठाडे व संतोष आठवले यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नूतन जिल्हा परिषद सदस्य कुमार कांबळे व नूतन पंचायत समिती सदस्य मिलिंद कुरणे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच रेंदाळ येथील आध्यात्मिक मार्गदर्शक कृष्णात जाधव महाराज, राष्ट्रीय किकबॉक्सिंग खेळाडू व आयर्विन हायस्कूलचे क्रीडा शिक्षक स्तवन पेत्रस सोरटे, सांगरुळ येथील ज्येष्ठ नेते अशोक घाडगे, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत भाट, भगवानराव धेंडे पुणे, सेनापती भोसले, विनोद जाधव बुलढाणा, संतोषभाऊ शेंडगे पिंपरी चिंचवड व सदाशिव घाडीगावकर विरार यांना शिवप्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ गायक सुरेश सातारकर यांनी क्रांतिकारी गीतांचा बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. गीतांमधून शिवचरित्र आणि क्रांतीचा वारसा प्रभावीपणे उलगडण्यात आला. या सोहळ्यास ज्येष्ठ पत्रकार विश्वास कांबळे, उमेश जामसंडेकर, महाराष्ट्र प्रभारी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण मेढे, महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा ज्योतिताई झरेकर, निवासराव सूर्यवंशी, डॉक्टर प्राजक्त सूर्यवंशी, दिगंबर कुलकर्णी, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, नितेश कुमार दीक्षांत, छाया सातारकर, लता गायकवाड, बबन तांदळे, राजू मोमीन, भैयासाहेब धनवडे आदी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मच्छिंद्र कांबळे यांनी केलं. सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी तर आभार परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे यांनी मानले. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.